राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगरच्या नेप्ती उपबाजार समितीचा नेप्ती उपबाजार समितीचे शिल्पकार भानुदास एकनाथ कोतकर असा नामकरण सोहळा गुरुवारी पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री शिवाजीराव कर्डिले होते. नेप्ती उपबाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळतोय. पारदर्शी कारभार करून शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केल्यामुळेच सलग 15 वर्षे एक हाती सत्ता मतदारांनी दिली आहे. तत्कालीन सभापती भानुदास कोतकर यांच्यामुळेच नगर बाजार समितीनं राज्यात नावलौकिक मिळवलाय. काही कारणामुळे बाजार समितीची प्रगती खुंटली होती, मात्र आता लवकरच बाजार समितीचा विस्तार केला जाईल, असं प्रतिपादन अहमदनगर जिल्हा बँकेचे अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री शिवाजी कर्डिले यांनी केलंय.
दूरदृष्टी कशाला म्हणतात याचं जर ज्ञान अनुभव घ्यायचा असेल तर कोतकर साहेबाकडून 100% घेण्याचं काम केलं पाहिजे. कधी असं वाटलं नाही का बाजार समिती इतक्या शहरालगत आणि एवढं जवळ येईल आणि याचं एवढं मोठं त्या ठिकाणी रूप होईल, निर्माण होईल असं कधीच मला असं वाटत नव्हतं. परंतु आज नगर शहराच्या हाकेच्या अंतरावरच आज पाहतो का नेप्ती उपबाजार समिती उभं करण्याचं काम झालं आणि त्यातले त्यात खासदार साहेब तुमचं फार मोठं योगदान आहे आम्हाला. तुम्ही जर कदाचित नॅशनल हायवे केला नसता, क्रॉसिंगचा रस्ता जर झाला नसता तर परत आम्हाला इथं गर्दी आणि ट्रॅफिक सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होण्याचं काम झालं असतं. आता खासदार साहेब आपलं देशामध्ये सरकार आहे, सत्ता आहे, एकच काम करा का आता कांदा एक्सपोर्ट कशा प्रकारे करता येईल याचा प्रयत्न करण्याचं काम आपण त्यामध्ये करावं. कारण नगर जिल्हा हा कांदा पिकवणारा जिल्हा आहे आणि कांद्यामुळंच खाला आपला पराभव पण झाला आहे. जनावरांचा बाजार पूर्वीच्या बाळकी गावामध्ये भरत होता, तो बाजारही आता बंद पडत चाललाय. मग मोठा बाजार त्या जनावरांचा तयार करावा याचा प्लॅन भानाभाऊच्या माध्यमातून आज आपण जवळजवळ पूर्णपणे तयार करण्याचं काम केलं. थोड्या दिवसातच त्याचं काम भूमिपूजन सुद्धा करून ती काम मार्गी लावण्याचा प्रयत्न 100% होईल. आणि इथंच ह्याच उपबाजार समितीच्या शेजारी 7 एकर जमीन शिल्लक आहे. आता 7 एकर जमिनीचा तो सुद्धा भानुभाऊच्या माध्यमातूनच त्याचा प्लॅन पण तयार केलेला आहे. त्याचं येणे झालं, त्याचा प्लॅन तयार झाला, तो लवकरात लवकर उभा कसं राहील याचा प्रयत्न करण्याचं काम केलं पाहिजे. कारण गर्दी आपल्याला माहिती आहे का ही सातत्याने मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चालली आणि मग आता त्या गर्दी जेवढी जेवढी वाढलं तेवढ्या तेवढ्या आपल्याला माहिती आहे का सोय उपलब्धता निश्चितपणे करून देणं ही बाजार समिती चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक आणि आमच्या सर्व नेते मंडळी यांच्या माध्यमातून खरं वास्तविक पाहता करण्याचा प्रयत्न केला जाईल. काकाचा नेहमी मधून मधून आम्हाला बऱ्यापैकी त्याचा सहकार्य असता मदत होती आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला ही प्रगती खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी पाहायला मिळण्याचं काम 100% करण्याचं काम होत आहे. आज भानुभाऊची स्वतःची काही कुठल्या प्रकारची इच्छा नव्हती. ते म्हणले, कर्डिले साहेब, नेप्ती ही माझं गाव केडगाव सारखंच आहे. त्यांना म्हणलं, भानुभाऊ, नेप्ती गाव काय कुठल्या प्रकारचं उपबाजार समितीचं काय बदलायचं नाही, नेप्ती गाव उपबाजार समितीचं नाव तसंच राहील, परंतु फक्त तुमच्या नावाने त्याचे नामकरण करायचं आणि तुमच्या नावाने नामकरण करून त्याची ओळख जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला त्या ठिकाणी निर्माण करून देण्याचं काम करायचं. बाजार समिती काय असते, कशी असते, त्याचा प्रोजेक्ट कसा केला आणि किती दिवसामध्ये पूर्ण केला, ही माहितीसाठी आपण तुम्हाला सांगतो का हे आपण नाव देण्याचा, नामकरण करण्याचा प्रयत्न केला. आणि 15 ऑगस्टला व्हावं म्हणून माझी पण इच्छा होती, कारण 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन, त्याच दिवशी जर आपण तुम्हाला सांगतो का बाजार समितीचं आपण हे नामकरण केलं तर आयुष्यभर तुम्हाला सांगतो का हे नाव निश्चितपणे राहण्याचं काम होईल, ही आपल्याला त्या ठिकाणी खात्री या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी देतो.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी उपसभापती रभाजी सूळ, संतोष म्हस्के यांच्यासह बाजार समितीचे संचालक, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सभापती भाऊसाहेब बोठे यांनी प्रास्ताविक केलं, तर सूत्रसंचालन उद्धव काळापहाड यांनी केलं.
केडगावमध्ये देखील ज्यावेळेला केंद्र सरकारच्या माध्यमातून फेज 1 पाण्याची योजना निर्माण करायची होती, तर आज आम्ही त्या नगरच्या अगोदर पाणी जर कुठे येत असेल तर ते फेज 1 पाणी योजनेच्या माध्यमातून ते केडगावला पहिला पाणी येतं आणि नंतर नगरला जातं. अशी देखील खरं तर भाऊंनी ही वेगळी संकल्पना इथपर्यंत आणली आणि म्हणून आज या विकासाला चालना मिळण्याचं काम आज त्यांच्या माध्यमातून खरं तर आपल्याकडे या सगळ्या भागांमध्ये केडगावच्या उपनगरामध्ये झालेलं पाहायला मिळतं. त्यामुळे केडगावची एक वेगळी ओळख, नगरचं सगळ्यात मोठं उपनगर म्हणून त्या केडगावची एक वेगळी ओळख आज या शहरामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या सगळ्या कामाला चालना देण्याचं काम आदरणीय बाणाभाऊंनी केलेलं आहे. तर अशा वेगवेगळ्या कामांचा उल्लेख खरं तर करता येईल. व्यापारी वर्ग असतील, आमचा शेतकरी बांधव असेल, आमचा कष्टकरी असणारा तात्यांच्या संघटनेमध्ये काम करणारे आमचे हमाल मापाडी बांधव असतील, हे सगळे लोक आज या माध्यमातून अनेक प्रश्नांच्या बाबतीमध्ये आजही भाऊंचं नाव हे आग्रहानं या ठिकाणी घेत असतात. आणि म्हणून अशा वेगवेगळ्या कामांमध्ये त्यांचा सातत्याने हिरिरीनं पाठपुरावा असतो. आजही ते इथं नगरमध्ये नसले तरी सातत्याने मार्केट कमिटीच्या बाबतीमधला प्रश्न असतील, इथल्या वेगवेगळ्या अडचणी असतील, त्याच्यावरती देखील सातत्याने भाऊ हे बारकाने लक्ष ठेवून असतात. असं काम हे सातत्याने भाऊंचं सुरू असतं. आणि म्हणून कुठंतरी या सगळ्या कामाच्या माध्यमातून आज एक नावलौकिक जे आज निर्माण केलंय, हे जे वैभव निर्माण केलंय मार्केट कमिटीच्या रूपानं, तर याला आज जो नामकरण दिलंय त्याच्याकरता मी मनपूर्वक या सर्व कमिटीच्या संचालक मंडळाचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या सर्वांच्या पुढील कामाकरता हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
जवळजवळ 40-50 कोटी रुपये आम्हाला या असे उभं राहिले. बाकी ICICI बँकेचं कर्ज घेतलं. या मार्केटचा इतिहास मला सगळ्या नेत्यांनी महाराष्ट्रातल्या विचार आणि कैलासवासी विलासराव देशमुख साहेब असतील, आबा असतील, या सगळ्या नेत्यांनी बोले भानुदास तू हे मार्केट उभी केली कशी? आमच्याकडे सगळे आहे, सत्ता आहे, सगळे होत नाही, एक तर पैसा घालायचा तर घालायचा कसा? असे सुद्धा प्रश्न मला अनेक नेत्यांनी विचारले. आता त्यांचं नाव घेणं इथं योग्य नाही, बरोबर नाही. म्हणून या मार्केट कमिटीचा इतिहास असा मी आपल्या सर्व संचालकाला आणि ह्या सर्व कर्मचाऱ्यांना सांगेल की हे मार्केट कमिटी तुमची नव्हे, हे मार्केट कमिटी कर्मचाऱ्याची नव्हे, हे मार्केट कमिटी आहे शेतकऱ्याची. शेतकऱ्याच्या भावाला जर भाव मिळाला तर तुमची मार्केट कमिटी, शेतकरी हा तुमच्या मार्केट कमिटीचा मेन कणा आहे, मेन कणा. दुसरा कणा असा आहे, ह्या शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. मी एवढा जोरात का बोलतो, मला राजकारण नाही करायचं रे, याला राजकारण करायचं आहे, याला राजकारण करायचं आहे, हे असं असं नाही. मी वस्तू त्याच्यावर बोलणार काय तुम्हालाही बोलावं लागलं, एवढं खरं काय आहे हे खरंच असं. म्हणून सगळ्यापासून मोबाईल बोलले किंवा काळात काहीतरी घालून मोबाईल स्टेजवर बसले, म्हणजे यांनी असं बोलतो, याच्यापेक्षा जास्त वाईट भाषण दिलं. हे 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 शेतकऱ्यासाठी तुम्ही मार्केट कमिटी आली, हे काही पिक्चरचं थिएटर नाही बाबा, हे शेतकऱ्याचं थिएटर आहे, शेतकऱ्याच्या विकासाचं थिएटर आहे, शेतकऱ्याच्या मालाला न्याय मिळाला पाहिजे हे थिएटर आहे. हे थिएटर व्यापाऱ्याचं आहे. व्यापाऱ्यांनी शेतकऱ्याला चांगला भाव दिला पाहिजे. व्यापारी टिकली तर बाजारपेठ टिकली, शेतकरी टिकला तर व्यापारी टिकल, व्यापारी टिकली तर मार्केट टिकल. हे सगळं तीन चाकाचं झालं आहे.
यावेळी आमदार संग्राम जगताप, माजी खासदार सुजय विखे, माजी आमदार अरुण जगताप, माजी सभापती भानुदास कोतकर, माजी आमदार नामदेव पवार, माजी आमदार अण्णासाहेब माने, उद्योजक मंगलदास बांदल, सचिन कोतकर, संचालिका सुरेखाताई कोतकर, माजी उपमहापौर सुवर्णाताई कोतकर, सभापती भाऊसाहेब बोठे, उपसभापती रभाजी सूळ, युवा नेते अक्षय कर्डिले, तालुका अध्यक्ष दीपक कारले, चेअरमन विलास शिंदे, अविनाश घुले, सहसचिव सचिन सातपुते यांच्यासह बाजार समितीचे संचालक, कर्मचारी, केडगावकर मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.